लघुशंका करून मोटरसायकलवर बसून निघणाऱ्या मोटरसायकल स्वाराच्या पाठीमागून येऊन अडीच तोळ्याची सोन्याची चेन एका इसमाने झटापटी करून हिसकावून दोन साथीदारांच्या सोबत मोटरसायकलवर बसून पळून गेल्याची घटना शहरातील सरस्वती कॉलनी परिसरात घडली होती. या प्रकरणात अवघ्या काही तासांच्या आत आरोपींना जेरबंद करण्यात शहर पोलिसांना यश आले आहे. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार आठ सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटांच्या सुमारास खांडसरी परिसरात राधाकृष्ण कपड्याच्या दुकानातून बसून घरी जाण्यासाठी फिर्यादी हे त्यांच्याकडील मोटरसायकल क्रमांक एम एच वीस जी एस अठ्याहत्तर सत्तावीस वर बसून निघाले असता फिर्यादींच्या घराच्या पाठीमागेच असलेल्या नदीलगत रोडवर लघुशंकेसाठी मोटरसायकल उभी करून थांबले होते व लघुशंका आटपून परत मोटरसायकल चालू करण्यासाठी बसत असताना अचानक पाठीमागून अनोळखी एक इसम आला व त्याने गळ्यातील दोन लाख सत्तर हजार एकशे चौऱ्याहत्तर रुपये किमतीची अडीच तोळे वजनाची गळ्यातील सोन्याची चेन हिसकावून व तोडून चोरी करून अन्य दोन साथीदार आरोपी यांच्यासोबत मोटरसायकलवर बसून पळून गेला, अशी फिर्याद धनंजय रमेशराव भोसले, राहणार सरस्वती कॉलनी यांनी कन्नड शहर पोलीस ठाण्यात दिली होती. ज्यानुसार अज्ञात आरोपीविरोधात कलम तीनशे चार दोन तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक कुणाल सूर्यवंशी, पोलीस अंमलदार विजय चौधरी यांनी घटनेच्या ठिकाणाच्या परिसरातील सात ते आठ ठिकाणचे C C T V footage हस्तगत करून व तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपी निष्पन्न करून दोघा आरोपींना दहा सप्टेंबर रोजी अटक केली आहे. सदरची कारवाई ही ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेशकुमार कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आर बी सानप यांच्या आदेशाने सहाय्यक पोलीस निरीक्षक कुणाल सूर्यवंशी, पोलीस शिपाई विजय चौधरी यांच्या पथकाने केली आहे.